नमस्कार मित्रांनो, सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अन्न आणि पोषण सुरक्षा कडधान्य, भात व गहू तसेच राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत गळीतधान्य अंतर्गत महाडीबीटीवर सिंचन साधने, पाईप व पंप या घटकाचे लक्षांक भरण्यात आलेले आहेत. तसेच कडधान्यमध्ये बीजप्रक्रिया ड्रम, पौष्टिक तृणधान्य अंतर्गत फल Pulverizer व राष्ट्रीय खाद्यतेल अभियाना अभियान गळीतधान्य अंतर्गत मनुष्य संचलित टोकन यंत्र, मनुष्य संचलित साय सायकलवर चालणारे सीड ड्रिल, छोटे तेल घाणा या संयंत्र या घटकाचे लक्षांक भरण्यात आलेले आहेत. सदर बाबीसाठी लाभार्थ्याची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर सदर बाबीची टाईल्स उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर या टाईल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येतील. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिली जाईल. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ऑनलाईन अर्ज करावेत व योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. अधिक माहितीसाठी विभागीय कृषी सह संचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.